एकही कागद आम्ही हलू देणार नाही अशा, कारण हे कार्यालय हे बेकायदेशीरपणे तिकडे घेऊन जात आहे. हा आदेश जो कोण आहे त्याचे कुठे तो आदेश? मगर साहेबांनी, किशोर कुमार मगर यांचा हा आदेशच बेकायदेशीर आहे, हा आमचा स्पष्ट आरोप आहे. शासनाची दिशाभूल करणे, लोकांच्या आणि शासनामध्ये झालेल्या चर्चेदरम्यान जिल्हाधिकाऱ्यांनी आम्हाला जे पत्र दिलं होतं, जिल्हाधिकाऱ्यांचं परवाचं पत्र आहे जिल्हाधिकारी जितेंद्र डुडींचं, की सदरचं कार्यालय हे ग्रामपंचायत वारुळवाडीच्या इमारतीतच हलवलं जाणार आहे. परंतु त्या सर्व पत्रव्यवहाराला झुगारून, मंत्री महोदयांच्या आदेशाला झुगारून, दडपशाहीने दिशाभूल करून चुकीच्या पद्धतीने हे पत्र काढण्यात आलेलं आहे आणि ह्या पत्रामध्ये कार्यालय स्थलांतरित करण्याबाबतच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. पण त्याला संदर्भ हा दुसऱ्या महिन्यातला आहे. कुठल्या? फेब्रुवारी दुसऱ्या महिन्यातला. याला संदर्भ आजच्या पत्राचा नाही. त्याच्यानंतर 29 तारखेला लेखी निर्देश जिल्हाधिकारी बावनकुळे साहेबांनी या नोंदणी विभागाला दिलेले आहेत. त्यानंतर लेखी निर्देश कुठल्याही प्रकारचे दिलेले नाहीत. ही स्पष्टपणे मंत्री महोदयांची दिशाभूल, मंत्री महोदयांची फसवणूक. पालकमंत्र्यांनी देखील ह्या प्रकरणामध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी स्पष्ट सूचना केलेल्या आहेत की हे कार्यालय हे शासकीय जागेतच गेलं पाहिजे. हे सर्व अशा परिस्थितीत, अशी परिस्थिती असल्यामुळं आम्ही आजपासून आमच्या आंदोलनाला सुरुवात करत आहे. नोंदणी विभागाने जबाबदारी निश्चित करावी की हे कार्यालय नक्की हलवण्याचे आदेश कोणी द्यावेत. हे कार्यालय मंत्री महोदयांच्या निर्देशाप्रमाणे नाही, रवींद्र बिनवडे साहेबांच्या आदेशाप्रमाणे, सहीच्या आदेशाप्रमाणे निघालं पाहिजे. या ठिकाणी किशोर कुमार मगर यांची सही आहे. किशोर कुमार मगर, सहाय्यक नोंदणी महानिरीक्षक तथा कार्यासन अधिकारी. परंतु आमच्याकडं जिल्ह्यातील वरिष्ठ अधिकारी, जिल्हाधिकारी पुणे जितेंद्र डुडी यांचा स्पष्ट आदेश आहे की विहित कार्यपद्धती म्हणजे जिल्हा परिषदेची विहित कार्यपद्धती घेऊन सदरचं कार्यालय ग्रामपंचायत वारुळवाडीमध्ये स्थलांतरित करण्यात यावे. आम्ही त्या आदेशाचा आधार घेऊन, त्या आश्वासनाचा आधार घेऊन, नोंदणी विभाग आणि दुय्यम निबंधक कार्यालयाने आम्हाला 29 तारखेला दिलेल्या लेखी पत्राचा आधार घेऊन या ठिकाणी आमचं आंदोलन सुरू करत आहोत. कुठल्याही अनुचित प्रकार या ठिकाणी घडणार नाही. न्यायमार्गाने आमचं आंदोलन सुरू राहील. या उपर हे कार्यालय चुकीच्या पद्धतीने हलवण्याचा प्रयत्न केल्यास शासन याला जबाबदार राहील. शासनाने लेखी दिलेल्या निर्देशांच्या पुढे जाऊन जर कुणाला आपलं हक्क साबित करायचा असेल किंवा अधिकार गाजवायचा असेल तर शासनामध्ये त्या व्यक्तीने त्याची जबाबदारी निश्चित करावी आणि याची कुठल्याही एका व्यक्तीने जबाबदारी घ्यावी आणि त्याच माणसाच्या सहीचा आदेश असावा.